नमस्कार शेतकरी बांधवांनो, JD NEWSच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कांद्याच्या ताज्या भाव आणि मंदीचा अहवाल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, गेल्या काही काळात कांद्याच्या भावात थोडीशी वाढ झाली आहे. या दिवसानंतर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर थोडी चमक आली असून सध्या कांद्याचे भाव भविष्यात काही प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. मात्र कांदा विक्रीचा निर्णय आपल्या विवेकबुद्धीने घ्यावा. कांद्याचा ताजा भाव. बाजारभाव. सध्याच्या बाजारभावानुसार महाराष्ट्रात कांद्याची सरासरी किंमत सोळाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. सर्वात कमी बाजारभाव सहाशे रुपये प्रति क्विंटल आहे आणि सर्वोच्च बाजारभाव बावीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. विविध बाजारपेठेत कांद्याचे भावही चर्चेत आहेत. महाराष्ट्रातील लासलगाव येथे लाल कांद्याचा भाव पंधराशे ते दोन हजार रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, नागपुरात कांद्याचा भाव तेराशे ते एकोणीसशे रुपयांपर्यंत आहे प्रति क्विंटल. नाशिकमध्ये कांद्याचे भाव पाचशे सदतीस रुपये ते दोन हजार दोनशे वीस रुपये पर्यंत होते प्रति क्विंटल. आणि जर आपण महाराष्ट्रातील पुणे मंडईतील कांद्याचे भाव आठशे रुपये ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल होते आणि शेरगाव केंद्रात शेतकरी भावांनो, पिंपळगावात कांद्याची किंमत एक हजार रुपये प्रति क्विंटल ते एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. कांद्याची किंमत चारशे रुपये ते एक हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल आहे. कृपया तुमच्या जवळच्या बाजारपेठेचे नाव आणि कांद्याची किंमत लिहा. कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी शेतकरी बांधवांनो, JD NEWSच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.